जय श्रीराम. विश्वामित्र ऋषींनी दशरथ राजाकडे कशाची मागणी केली असेल हे आज आपण श्रवण करणार आहोत. दशरथाचे भाग्य काय वर्णावे? जो खरा ब्रह्मदेवाचा पिता तो दशरथाचा पुत्र म्हणून जन्माला आला होता. ऋषी ज्याचे ध्यान करतात, शंकराला ज्याच्या नामाची गोडी लागली, ब्रह्मदेव ज्याची पूजा करतो, आदिमाया ज्याला बिलगलेली असते, तो भगवान विष्णू कौसल्येच्या घरी पाळण्यात पहुडला होता. त्या पाळण्याची दोरी कौसल्येच्या हातात होती. या जगत चालकाचा पाळणा हलविण्यासाठी सर्व दासींची स्पर्धा लागली होती. देवता दासी होऊन आल्या होत्या, पण 12 अप्सरा, 16 मातृका, 64 कला यांना आत प्रवेश मिळाला नाही. नगरीतील सर्व स्त्रियांनी कौसल्येला आहेर दिले आणि आपापल्या घरी गेल्या. जेव्हा अयोध्येत रामाचा जन्म झाला तेव्हा तिकडे लंकेत काय झाले असेल? राक्षसांना अपशकुन होऊ लागले. लंकेवर विजा कडाडू लागल्या, वादळ उठले, भूकंप होऊ लागले, राजछत्रे मोडली, भूमीला तडे जाऊ लागले, सभेतील प्राण नाहीसे झाले. रावण हत्तीवर चढू लागला तेव्हा दहाही मुकुट खाली पडले. इंद्रजिताला आरशात आपले प्रतिबिंब दिसेना. मंदोदरीला स्वप्नात माकडिणी अंगावरील सौभाग्य अलंकार ओढीत आहेत असे दिसले. विधवा तिची धुळीने ओटी भरीत आहेत असे दिसले. रावणाला आता काळजी वाटू लागली. भगवान शंकर आपल्यावर कोपला काय? तो रागावला तर विघ्ने कोसळणारच. रावणाने प्रधानांना बोलावून सांगितले, अहोरात्र जागे रहा, दक्ष रहा, लंकेचे रक्षण करा. इकडे अयोध्येत रामजन्म होताच फळे फुले बहरू लागली. सतत वसंत ऋतूच चालू आहे अशी पृथ्वी तेजस्वी झाली. अज्ञान आणि पाप अयोध्येतून निघून गेले. घरातच सूर्य उगवला तर अंधार नाही का पळून जाणार? एकामागे एक दुडूदुडू धावणारे चार पुत्र पाहून कौसल्या आणि दशरथ आनंदित होत. त्यांना जेवायला बोलवावे तर ते दूर पळून जात. त्यांच्या मागे धावून कौसल्या त्यांना जेवायला बसवी. चारी मुले पाहून दशरथाला आपल्या पोटी आदित्यच जन्माला आले असे वाटत होते.
माझी पूर्वपुण्याई म्हणूनच हा लाभ मला झाला. त्यांची चिमणी धनुष्ये, छोट्या तोरड्या आणि त्यांच्या किणकिणाटाने घर भरून जाई. चौघे शरसंधान करत. प्रथम राम बाण मारी, लगेच लक्ष्मण आणि त्यानंतर भरत शत्रुघ्न. राक्षसांची प्रतिमा करून चौघे जण एकदम शरसंधान करीत, त्यांचे शिर उडवीत. वसिष्ठांना मुहूर्त विचारून दशरथाने चौघांच्या मुंजी केल्या. अष्टसिद्धी कार्याला हजर होत्या, त्यामुळे कशाची कमतरता नव्हती. रामाने गायत्री मंत्राचा जप सुरू केला. प्रथम त्यांनी वेदाध्ययन केले, समाजशास्त्र पाहिले, नीतिशास्त्र धर्मशास्त्राचा उलगडा करून घेतला, अर्थशास्त्र समजावून घेतले, वेदविद्येबरोबर धनुर्विद्येचाही अभ्यास केला. हे सारे शिक्षण चौघाही बंधूंनी इतक्या लवकर संपविले की त्यामुळे कुलगुरू वसिष्ठ संतुष्ट झाले. 12 वर्षातच मुलांचे सारे शिक्षण संपलेले पाहून राजाला अतिशय आनंद झाला. नंतर रामरायाने आपल्या बंधूसह तीर्थाटनाला प्रयाण केले. त्यामागील हेतू लोकसंग्रह करणे हा होता. बरोबर दशरथाने सुमंताला पाठविले होते. कशाचीही कमतरता पडू नये म्हणून बरोबर सैन्य व अपार धन दिले होते. त्याचा उपयोग दानधर्मासाठी करा असे दशरथाने सांगितले होते. ज्या ज्या तीर्थांचा जो महिमा तसे तेथे त्यांनी दान केले. तिथे भाऊ विरक्त बनून रामसेवेचा आनंद लुटत होते. एके दिवशी महातपस्वी विश्वामित्र अयोध्येत आले. प्रतिसृष्टी निर्माण करू शकतील इतकी त्यांची ख्याती होती. विश्वामित्र आल्याचे ऐकून दशरथाने त्यांचा आदर सत्कार केला. त्यांना सिंहासनावर बसवून वस्त्रे अलंकार अर्पण केले. दशरथाला मनातून खूप आनंद झाला. आज मी धन्य झालो. दशरथ राजा विश्वामित्र ऋषींना म्हणाला, आपली काय आज्ञा आहे? तुमचे मनोरथ मी पूर्ण करीन. असे म्हणून दशरथ राजाने ऋषींना नमस्कार केला. विश्वामित्र ऋषींनी दशरथाला आशीर्वाद दिला. याचकांचे मनोरथ तुझ्याकडून पुरविले जाऊ दे. मी धनसंपत्ती मागत नाही. माझ्या यज्ञात राक्षस विघ्ने आणतात, त्यामुळे यज्ञसिद्धीस जात नाही. सुबाहू, ताटिका हे यज्ञाची सामुग्री गिळून टाकतात. वेदिका मोडून पात्रे फोडून टाकतात. यज्ञमंडपांना आगी लावतात. यज्ञात मनुष्य मांस टाकतात. तेव्हा यज्ञाचे रक्षण करण्यासाठी तुझ्या रामाला आमच्याबरोबर पाठव.
विश्वामित्र ऋषींची ही विचित्र मागणी ऐकून राजा एकदम स्तब्ध झाला. मग म्हणाला, माझा चिमणा राम सुकुमार आहे. तो राक्षसांपासून यज्ञाचे रक्षण कसे करणार? अजून छोटे धनुष्य घेऊन तो खेळतो. त्याला तुमच्याबरोबर युद्धाला कसा पाठवू? राक्षसांचा संहार करण्यासाठी मी सर्व सेना घेऊन येतो. तुमच्या कार्यासाठी मी माझे प्राण वेचीन. पण माझ्या रामाला कसा पाठवू? मासा पाण्याला कधी सोडील का? असे बोलून दशरथ राजा अस्वस्थ झाला. दशरथाचे बोलणे ऐकून ऋषी एकदम क्रुद्ध झाले. ते म्हणाले, मी तुझ्याकडे आधी थोडेच मागितले. तूच मागा मागा म्हणालास म्हणून ते मागितले ना. तू सूर्यवंशाला काळीमा फासलास. तुझ्याच वंशातला हरिश्चंद्र लक्षात आहे का? त्याने स्वप्नात राज्यदान दिले. तेव्हा जाग आल्यावर स्वतःला डोंबाघरी विकून त्याने राज्य आणि दक्षिणा मला देऊन टाकली. शिबी राजा पहा, त्याने स्वतःचे मांस भारंभार देऊन वचनपूर्ती केली. रुक्मांगद पहा, असे एक एक सूर्यवंशी आहेत. तू त्यांच्या कुळातला ना? जो ब्रह्मदेवाचा पिता, त्याला तू बालक समजतोस? अशा प्रकारे दशरथाला अनेक दूषणे देऊन विश्वामित्र रागाने दरबारातून बाहेर पडू लागले. दशरथाने वसिष्ठ गुरूंना मनोमन नमस्कार केला. त्यांचे ध्यान केले. तेव्हा वसिष्ठांनी दशरथाला दिव्य दृष्टी देऊन साक्षात्कार घडविला. दशरथाच्या अंतःकरणात वसिष्ठांचे बोल उमटले. हा विश्वामित्र फार हट्टी आहे. याने लोखंडाचे पीठ भक्षून 60,000 वर्षे तपश्चर्या केली आहे. गायत्री पुरश्चरण केले आहे. त्रिभुवन याला घाबरते. हा मोठा योद्धा आहे. हा रागावला तर सबंध कुळाचे भस्म करील. तुला सांगतो, राम आणि लक्ष्मण यांना ह्यांच्याबरोबर दे. दशरथाच्या मस्तकावर वसिष्ठांनी हात ठेवला आणि रामाचे विश्वरूप दर्शन घडविले आणि सांगितले, विश्वामित्र ऋषी जे जे बोलले ते सर्व खरे आहे. राम म्हणजे वैकुंठनाथ आहे. दशरथाने विश्वामित्रांच्या चरणी मस्तक ठेवले. दशरथ राजा म्हणाला, मुनिश्रेष्ठ, राम लक्ष्मणांना न्या. रामासह लक्ष्मण दिला म्हणून विश्वामित्र अतिशय आनंदित झाले. त्यांना वाटले, आज माझ्या पूर्वपुण्याने पर्वताचे शिखर गाठले.
विश्वामित्र पुन्हा आसनावर येऊन बसले. दशरथाने रामाला बोलाविणे पाठविले. रात्र संपल्यावर सूर्य आपली सोनेरी किरणे उधळत आकाशात येतो तसा राम सभेत आला. त्याच्याबरोबर लक्ष्मण होताच. राम विश्वामित्रांच्या चरणी वंदन करू लागला. विश्वामित्रांनी रामाला हाताला धरून उठविले आणि प्रेमाने हृदयाशी धरले. विश्वामित्र ऋषी म्हणू लागले, आज माझ्या जन्माचे सार्थक झाले. गुरु वसिष्ठ तोपर्यंत सभेत आले होते. रामाने वसिष्ठांच्या चरणी वंदन केले. श्रीराम स्वतःच्या आसनावर जाऊन बसला. विश्वामित्र ऋषी रामाला सांगू लागले, राक्षस माझा यज्ञ पार पडू देत नाहीत. यज्ञात विघ्न आणतात. तुझ्याशिवाय यज्ञाचे रक्षण करणारा त्रिभुवनात कोणी नाही. हे विश्वामित्रांचे बोलणे रामाने ऐकले. राम हसला. सूर्याला पाहून कमळ जसे फुलते तसे रामाचे हसणे होते. अखेर राम लक्ष्मण तापसी वेशात विश्वामित्र ऋषींबरोबर जायला तयार झाले. त्यांनी दशरथ राजाला वंदन करून जाण्यासाठी त्यांची आज्ञा घेतली.